शततारका कातकाडे, महाराष्ट्र राज्य anganwadi कर्मचारी संघातर्फे आज M A. Patil sir, Brijpal Singh यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड जिल्हा परिषदेवर मोर्चा काढलेला आहे. मोर्चाचं आयोजन यासाठी केलेलं आहे की anganwadi सेविकाचे गेल्या 30-40 वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे. anganwadi सेविकेला मानधन नको, वेतन पाहिजे आहे. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे anganwadi सेविकेला सेवानिवृत्त झाल्यानंतर एक रकमी लाभ मिळाला पाहिजे. या गोष्टीसाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि अंगणवाडीमध्ये जो आहार THR येत आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहार येत आहे. त्या मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहे. anganwadi सेविकेंना जवळपास आज लागून 30 ते 40 वर्ष झालेले आहे. त्या anganwadi सेविकेला रिटायर झाल्यानंतर एक रकमी लाभ तर मिळतच मिळतो, पण रिटायर झाल्यानंतर तिला अर्धी रक्कम मिळाली पाहिजे आणि ती ज्या दिवशी रिटायर होईल त्याच दिवशी तिच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की anganwadi सेविकेला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. गुजरात सारखे इथे की ग्रॅज्युएटीचे फायदे म्हणजे दिलेले आहेत, पण महाराष्ट्रामध्ये अजून ग्रॅज्युएटीचे फायदे लागू झाले नाहीत. या गोष्टीसाठी आम्ही आलेलो आहे. आणि विशेष बाब म्हणजे अंगणवाडीमध्ये येणारा जो कच्चा THR आहार आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. पालक हा आहार घेऊन जात नाही. anganwadi सेविकांना खूप त्या गोष्टीसाठी विरोध होत आहे. anganwadi sevika किती गोड बोलून काही जरी म्हणून जरी समजा तो आहार देत आहे, पण तो आहार नाही का पालक नेत नाही. पालक नेत नसल्यामुळे anganwadi सेविकेला परेशानी होत आहे. दुसरी गोष्ट आहे की 2024 मध्ये anganwadi सेविकेला की 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता आणि anganwadi मदतनीसला 1000 प्रोत्साहन भत्ता देण्याची कबूल केलेला आहे, पण अद्यापही anganwadi सेविकेच्या खात्यामध्ये पोषण भत्त्याची रक्कम मिळाली नाही. या व इतर मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. धन्यवाद.
मागण्या आहेत. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य anganwadi कर्मचारी संघ ठाणे, ब्रिजपाल सिंग आणि ब्रिजपाल सिंग, M.A. Patil sir आणि राजेश भाऊ यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा इथं जिल्हा परिषदमध्ये आणण्यात आलेला आहे. आमच्या मागण्या आहेत. सर्वप्रथम मागण्या आहे, शासकीय दर्जा मिळाला पाहिजे, ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे, पेन्शन लागू झाली पाहिजे. ज्या वेळेस anganwadi sevika रिटायर होते त्यावेळेस तिचा आर्थिक बदल खूप होतो, तर त्यासाठी तिला कमीत कमी जगण्या एवढं मानधन तिला पेन्शन म्हणून मिळाला पाहिजे. आणि जो लहान 0 ते 6 वर्ष 3 वर्ष मुलांसाठी आणि गरोदर आणि स्तनदा मातेसाठी जो आमच्या अंगणवाडीमध्ये THR येतो त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. या मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हा परिषदमध्ये आलेलो आहोत. आणि हा मोर्चा काढण्याचा एकच हे उद्दिष्ट आहे की आमच्या मागण्या सरकार दरबारी पोहोचल्या पाहिजे आणि सर्वांनी त्याच्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे आणि विधानसभेमध्ये या पूर्ण मागण्यासाठी आवाज उठवला पाहिजे. यासाठी आम्ही हा मोर्चा अरे
सरकारने जर दखल घेतली नाही. मॅडम, आणि दोन तीन नारे द्या ना थोडं. माझ्याकडे बघून घ्या तुम्ही व्हिडिओ मध्ये.